च्या वसमत तालुक्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी ढगफुटी सदृश पाऊस झालाय. पावसामुळे bori sawant, mategav, karanjala या गावांच्या शिवारातील शेतीला तळ्याचं स्वरूप आलंय. शेतीमध्ये तीन ते चार फूट पाणी साचल्यानं पिकांचं अतोनात नुकसान झालंय. शेकडो हेक्टर शेतजमीन पूर्णतः पाण्याखाली गेली आहे. soybean, कापूस, हळद यांसारख्या पिकांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय आणि याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूयात.
हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्याला आज सलग दुसऱ्या दिवशी पावसानं झोडपलेलं आहे. मी सध्या उभा आहे वसमत तालुक्यातील बोरी गावाच्या शिवारामध्ये. हे माझ्या पाठीमागं हे जर तुम्हाला तलाव, नदी असं काही वाटत असेल तर असलं कुठलंही तलाव किंवा नदी नाहीये, तर हे आहे शेती. शेतीमध्ये ओढ्याचं पाणी शिरल्यामुळं शेतीला पूर्णपणे या ठिकाणी तलावाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. ही शेत या शेतीमध्ये soybean या पिकाची पेरणी केल्याचं शेतकरी सांगत आहेत, परंतु पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की पीकही या ठिकाणी पाहायला मिळत नाही. साधारणतः तीन ते चार फूट इतकं पाणी या शेतीमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. तर या ओढ्याचं पाणी रस्त्यावरून जात असल्यामुळे या ठिकाणचा संपर्क सुद्धा तुटलेला आहे. bori sawant ते पलीकडे परळी जाणारा रस्ता आहे, तो रस्ता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावरून पाणी वाहत असल्यामुळे पूर्णपणे संपर्क तुटलेला आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतोय पूर्णपणे पाणीच पाणी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. या भागामध्ये या पावसामुळे पूर्णपणे शेतीचं नुकसान झालंय. त्यामध्ये soybean, कापूस, हळद, तूर या पिकांना या पावसाचा सर्वाधिक.
आणि या बातमी.